नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आर्थिक परिस्थितीमुळे गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठांना तीर्थक्षेत्री जाण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. मात्र राज्यातील सर्व धर्मीयांना आता साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तीर्थयात्रा घडवणारी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत महाराष्ट्र आणि भारतातील प्रमुख तीर्थस्थळांना भेटी देता येणार आहे. या तीर्थस्थळांना रेल्वे तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तसेच टुरिस्ट कंपन्यांची निवड केली जाणार आहे. प्रवाशांनी निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे केली जाणार आहे. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केलेला आहे. जास्त अर्ज आल्यास लाभार्थ्यांची निवड लॉटरीच्या माध्यमातून होणार आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र ठरणार आहे? तर ज्या व्यक्तींचं वय साठ किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर त्या व्यक्ती पात्र ठरणार आहे. सोबतच महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे बंधनकारक आहे. तसेच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे जुने रेशन कार्ड, मतदार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र या चारपैकी कोणतेही एक कागदपत्र लागणार आहे. सोबतच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा निम शासकीय सेवेत कार्यरत असेल, त्यांना निवृत्ती वेतन मिळत असेल तर त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, कुटुंबातील सदस्य माजी आमदार, खासदार असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ज्या व्यक्तींकडे चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून तर त्यांना सुद्धा या योजनेमध्ये लाभ मिळणार नाही. तर अशा पद्धतीने हा क्रायटेरिया तयार केलेला आहे. तर या योजनेमध्ये भारतातील त्र्याहत्तर आणि महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा समावेश असणार आहे. ज्या व्यक्तींचं वय साठ किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर त्यांना निश्चितच या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.